पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सिंदूर या ऑपरेशनच्या नंतर भारतानं ज्याप्रमाणे यश मिळवलं, परंतु शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहत डोंबिवली पश्चिमेतील अष्टविनायक मित्रमंडळ यांनी ह्यावेळेस एक सामाजिक देखावा सादर केलेला आहे. प्लास्टिकचा जनजीवनावर होणारा दुष्परिणाम जनजागृतीसाठी अष्टविनायक मंडळाने साकारलाय प्लास्टिक टाळा आरोग्य जपा देखावा. जगभरात प्लास्टिकचा वापर सर्रास होतो, त्याचे परिणाम आपल्यालाच तसेच प्राणीमात्रांना भोगावे लागतात. त्यामुळे जास्तीत जास्त प्लास्टिकचा वापर टाळून कापडी पिशवीचा वापर केला पाहिजे. आपल्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम शेकडो वर्षे होतात, मात्र प्लास्टिकचे विघटन होत नाही. मात्र आता पर्याय आहे, शासन प्रशासन यावर काम करत आहे. आपल्यालाही एक नागरिक म्हणून साथ द्यायची आहे, असा संदेश अष्टविनायक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांनी देखाव्याच्या माध्यमातून दिला आहे. हे मंडळ गेल्या चाळीस वर्षापासून दरवर्षी सातत्याने सामाजिक संदेश देण्याचे वेगवेगळे देखावे सादर करीत असतात. येथे नागरिकांशी बोलल्यानंतर नागरिकांनी देखावा बघून जाताना आपण प्लास्टिक टाळून कापड पिशवीचा वापर करू व पर्यावरणाचा समतोल राखू असं मत व्यक्त केलं आहे. Bureau report, Dombivli fast.
Response म्हणजे अष्टविनायक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, अ, पहिला मी आपल्या सर्व अ, न्यूज चॅनलचं स्वागत करतो या ठिकाणी. अ, अष्टविनायक मंडळ हे सामाजिक क्षेत्रातील वेगवेगळे संदेश, खरं खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांनी सा समाजाला संदेश देण्याच्या दृष्टिकोनातून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ साजरे केले. त्या त्याचाच अ, पुढे रे ओढून आम्ही सातत्याने गेली चाळीस वर्षे, हा चाळीसावा वर्ष या मंडळाचा आहे, सातत्याने सामाजिक संदेश देणे हे मंडळाने पहिलं प्राथमिक त्यांना अ, दर्जा दिलेला आहे. त्याच दृष्टिकोनातून यावर्षी आम्ही प्लास्टिकचा अ, दुरुपयोग, अ, प्लास्टिक वापरल्याने समाजाला, प्राणीमात्रांवर, अ, प- जनजीवनावर काय दुष्परिणाम होतात हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आणि सर्वसाधारण नागरिकांमध्ये ही जनजागृती करण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.
काय
सर्वप्रथम तर अष्टविनायक सार्वजनिक मित्रमंडळाचे, गणेश मित्र मंडळाचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी एका ज्वलंत विषयाला हात घातलेला आहे, जे आपण दररोज दररोजच्या वापरात न कळतपणे आपल्या हातून खूप प्र मोठ्या प्रमाणावर आजकाल प्लास्टिकचा वापर होतो आहे आणि त्या ज्वलंत विषयाला यांनी हात घातलेला आहे. खरोखर आपण प्रत्येकाने घरापासून सुरुवात करायला पाहिजे आणि जे ज्याचे दुष्परिणाम त्यांनी हे जे दाखवलेलं आहे, म्हणजे फक्त जमिनीवरच नाही तर पाण्या पाण्यातसुद्धा त्याचा दुष्परिणाम, पाण्यात पाण्यातील सजीवांवर पण त्याचा दुष्परिणाम होतो आहे. हे खूप चांगल्या प्रकारे त्यांनी मांडणी केलेली आहे. दरवर्षी यांचा खूप चांगल्या प्रकारे संदेश असतो जनतेसाठी. त्याबद्दल मी ह्या मंडळाचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
पहिला तर गणपती बाप्पा मोरया. प्रत्येक वर्षी मी कुठे जाणार की नाही जाणार, बिझी शेड्यूलमुळे अष्टविनायक मित्रमंडळमध्ये मी नेहमी येते. त्यांची थीम वगैरे हे मुलांना पण आणि आम्हाला पण शिकायला खूप चांगलं भेटतं. प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन आम्हाला मेसेज असतं. यावर्षी जसं प्लास्टिकचं सांगितलं, आपण डेली यूज करतो तेव्हा आपल्याला कळत नाही आहे, पण या मेसेजद्वारा खूपच सुंदर त्या लोकांनी व्यक्त करतात. नेहमीच प्रत्येक वर्षी येतो, चांगलं मेसेज असतो. यावर्षी पण खूप चांगलं आहे. लोकांना ह्याचं पालन करायला पाहिजे आणि असं मेसेज प्रत्येक वर्षी अष्टविनायक मित्रमंडळ देत राहणार आणि लोकांना हे मेसेज पोहोचणार, ते खूपच चांगलं आहे. त्यांना सॅल्यूट आहे खरंच, कारण की चांगलं मेसेज लोकांपर्यंत झालं पाहिजे. लोकांना हे जागरूकतामुळे हे मेसेज जात आहे. लोकांना कळत नाही आहे लोक काय करतात. जसं त्यांनी सांगितलं की आपण पिशवीपासून स्टार्ट करू शकतो, जसं कापडाची पिशवी आपण यूज करतो तसं त्यांनी इथे मेसेज दिलं, तसं आपण सर्वांनी लोकांनी हे मेस इथे येऊन बघितलं आणि त्याच्यानंतर उपयोग केला तर खरंच गणपती बाप्पा मोरया. खूपच सुंदर डेकोरेशन असतं प्रत्येक वर्षी आणि मला वाटतंय मी प्रत्येक वर्षी पहिला मी इथे आल्यावर मी पहिला इथे येऊन दर्शन घेते आणि मला खूप सुंदर वाटतं इथे यायला. आणि माझी मुलीला पण मी नेहमी घेऊन येते, कारण की यांचा मेसेज खूपच सुंदर असतं.